पडतो, गळ्यात वीणा असताना हा पाया पडतो. महाराष्ट्रामध्ये लाखो कीर्तन होतात, हजारो कीर्तनकार आहेत, पण कुणीही गळ्यात वीणा असताना आपलं आसन सोडून कोणाला तर रिसीव्ह करायला गेला आणि राजकीय लोकांच्या पाया पडला असा कीर्तनकार आम्ही पाहिलेला नाही. कीर्तन परंपरेचा अपमान आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या पवित्र अशा कीर्तन गादीचा हा अपमान आहे. वारकरी संप्रदायातल्या धुरीणांना माझी विनंती आहे की हे राजकीय अजेंडे चालवणारे, सर्व धर्म समभाव थोतांडा आहे म्हणणारे, घाणेरडं वाक्य आहे असं म्हणणारे, भेदाभेद भ्रम अमंगळ अशा तुकोबांच्या विचारांच्या पलीकडे जाऊन राजकीय अजेंडे राबवणारे या महाराजाला संप्रदायातून बहिष्कृत करा, बाजूला काढा. पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले. 11-12 लोकांवर गुन्हे दाखल करताना पोलिसांनी कोणाच्या इशाऱ्यावर काम केलं याचीही चौकशी व्हायला पाहिजे. याच्यावर कोणीही हल्ला केला नाही, हा सुखनैवपणे आला आणि निघून गेला, पण हल्ला झाला असा कांगावा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण सांगताना आक्षेप घेतला असं खोटं सांगितलं. कीर्तनामध्ये सर्व धर्म समभाव हे घाणेरडी वृत्ती आहे असं सांगताना ज्या श्रोत्यांना यांना रोखलं त्यांच्यावरच हल्ला करण्याचा प्रयत्न या महाराजांच्या बगलबच्चांनी केल्याचं सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. संग्राम, राजकीय अजेंडे चालवायचं पक्ष जॉईन कर, राजकीय अजेंडा चालवायचा निवडणुकीच्या मैदानात उतर, पण आमच्या परमप्रिय वारकरी परंपरेला 700-750 वर्षे चालत आलेल्या बदनाम करण्याचा काही एक अधिकार तुला नाही.